कनेक्ट झालं.
आज प्रभाग क्रमांक सहा मध्ये प्रचार फेरीचा फेरी सुरुवात सुरू झालेली आहे. तरी सुजयदादा विखे पाटील व आमदार साहेबांनी जे आमच्यावर अ, जी जबाबदारी सोपवली ती आम्ही यशस्वीरित्या पार पाडणार आहोत व जे या युवांना दादांनी संधी दिली त्या संधीचं सोनं केल्याशिवाय आम्ही राहणार नाही व महायुतीचे तेवीस उमेदवार हे प्रचंड मताने विजयी होतील अशी अ, आशा बाळगतो. आणि आज जी प्रचार रॅली सुरू आहे ती अतिशय उत्साहात व सर्व माता भगिनी अ, रॅलीसाठी उपस्थित आहे. पुरुषांपेक्षा माता भगिनींचा सहभाग स्व स्वखुशीने आज या रॅलीमध्ये सहभागी होत आहे. त्याबद्दल मी माता भगिनींचे व मत माऊल्यां मा- माय माऊल्यांचे अ, आभार मानतो व असंच त्यांनी कायमस्वरूपी आमच्यावर आशीर्वादरूपी अ, प्रेम असावे असे मी विनंती.
प्रभागात रखडलेले विकास कामं कसे मार्गी लावणार?
प्रभागातले जे रखडलेले काम आहे ते एकही काम अपूर्ण पडणार नाही याची मी ग्वाही देतो. कोणतंही काम स्वतः उभं राहून ते काम करून जनतेची सेवा करण्याची जी विडा उचलला आहे ती पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही.
भरपूर.
या प्रभागात ज्या अ, घरकुल योजना आहे, ज्यांना घरकुलाची योजना मिळेल नसेल ती घरकुल योजना अ, नगरपालिकेच्या मार्फत मिळवून देण्याचा मी प्रयत्न करेन. बस अ, सर्वांना
शॉर्टकटमध्ये घ्या आता तुम्ही लय.
बोला.
मी अ, मी सौ सौभाग्यवती कोमल किरण बोराडे, प्रभाग क्रमांक सहा ब मधून सर्वसाधारण महिला म्हणून उभी आहे. मी अ, मी माझ्या प्रभागातील सर्व महिला भगिनींसाठी रोजगार रोजगार व अ, मुला मुलांसाठी अ, नवीन योजना, अ, अंगणवाडी अ, अंगण अंगणवाडीची व्यवस्था.
सर्व माता भगिनींना माझी नम्र विनंती आहे की आपण जसं आज रॅलीमध्ये सहभागी झालात तर त्याचप्रमाणे आपला आशीर्वाद व मतदानरूपी अ, आशीर्वाद देऊन मला प्रचंड मताने विजयी करावे अशी मी विनंती करतो.